माऊली, हे बघा या माऊली, हे बघा, पहिलं कसं सपाट होतं, त्याच्यावरती होत नव्हतं. आम्ही याला हे बघा, या असं खोलगट करायचं, झाकण हँडलचा सोबत प्रेस करायचं. बघा, सेकंदात लाटली गेली, एका मिनिटात भाजली जाते. मी काय केलं, प्रेस केलं. प्रेस केल्यानंतर थोडासा कलर ब्राऊन होऊन द्यायचा, दहा सेकंद, जास्त वेळ नाही. दहा सेकंदात ब्राऊन झाला, पहिली पलटी लगेच द्या. चपाती, पुरणपोळी, बटाट्याचा पराठा, पालक पराठा, मेथी पराठा, खाकरा, ब्रेड भाजले जातात, सँडविच, डोसा, उत्तप्पा, ऑमलेट, धिरडे, घावणे, थालीपीठ सर्व होतं. चिकन फ्राय, मच्छी फ्राय, सुक्या भाज्या बी फ्राय होतात. अशा तुम्ही नव्वद चपात्या ज्यावेळेस बनवता त्यावेळेस तुम्हाला लाईटचा एका युनिटचा खर्च फक्त दहा रुपये, वर्षात दोन ते तीन सिलेंडरची बचत. अशी चपाती आम्ही तुमच्या घरी येतो, तुम्ही जे पीठ वापरता ना घरी, त्या पिठाची तुमच्या हाताने तुमच्या घरी येऊन बनवून घेणार, बनवून दाखवणार. तुमच्या घरी तुमच्या घरच्या पिठाची तुमच्या हाताने अशी जर चपाती तुम्हाला बनवता आली, त्यानंतर मला पैसे द्यायचे. नंतर घेतलं पाच हजार आठशेला, आत्ता बुकिंग केलं तीन हजार नऊशे नव्वदला, घरपोच डिलिव्हरी. अशी चपाती तुमच्या घरी येऊन बनवून घेतो. आज बुकिंग केलं. हे बघा माऊली, सोन्याहून पिवळा. आज पहिला दिवस आहे, तुम्हाला फ्री बी भेटतंय. तुम्हाला फ्री बी भेटतंय. हे बघा, या असं याला काय करायचं, दोन थेंब खाण्याचं तेल लावायचं. एक वाटी पीठ टाकलं, दीड वाटी पाणी, दोन टाकलं तीन वाट्या, चार टाकलं सहा वाट्या. उजव्या साईडला डाव्या साईडला दहा दहा वेळेस पुरवायचं. अर्ध्या मिनिटामध्ये सोळा चपात्यांचं पीठ मळून घरी आल्यानंतर याच्यामध्ये पीठ मळून दाखवणार, याच्यावरती चपाती बनवून घेणार, त्यानंतर पैसे द्यायचे मला.